डोक्याला तर लई ताप झाला आहे बघा. तुम्हाला सांगतो, काल आलो नाही लग्नास ना, तोवर तुम्हाला सांगतो हवा सगळी करडं डरंगाळायला लागली ती बघा. आणि तुम्हाला सांगतो एक नव्ह दोन नव्ह तब्बल 8 ते 10 करडं डरंगायला लागली. सकाळपारी गेलो बघा गडबडीत तसाच, दुधाला पण लईच उशीर झाला. पहिल्यांदा जाऊन मेडिकलमधनं औषध आणली. आता त्या गोळीनं काय फरक पडणार नाही म्हणून अँटीबायोटिक असते औषध आणलं नरगायचं. मग आता तुम्हाला सांगतो औषध पाजलंय, आता औषध पाजले पण पाणीच प्यायला आली सारखी बघा. म्हणजे ती त्यांच्या घशाला कोरड पडते बघा. ही करडं मी बाकीच्या साईडला बसली, तुम्हाला दाखवतो. करडं लयच खराब झाली हवाई बघा बरं. होय, हे बडी दोनच करडं चांगली आहे ती, नाही तर बघा बाकीची करडं सगळी होय पाणी पिऊन पाणी पिऊन अशी व्हायला लागली बघा. होय, काय करायचं, लय म्हणजे लयच अवघड झाले. तुम्हाला सांगतो संकटामागून संकट यायची ती, करणार तरी काय. आता करडाचं बरं झालं नाही, म्हणजे करडाचं औषध केलं तोवर तकडं आता अनुराधा आपली उलटी करायला लागली. काय करायचं, डोक्याला तर इतकं खुराक झालं आहे, बोलायचं काम नाही. खरं तर मी आता सगळ्या टेन्शनमध्ये, काय करावं काय सुचू नये अशीच अवस्था झाली. करडं पहिल्यांदा अशी मी तो उभं राहिलो ना, माझ्यापाशी सगळी करडं यायची, पण आज एक करडू माझ्यापाशी येत नाही, का तर त्यांची तीच घायला आली ती. आता 2 ml औषध पाजले बघा, कारण का करडं बारकी आहे ती, एवढी करडं मोठी नाही ती. 8-9 किलोची काय 7-8 किलोची काय 10 किलोची आहे ती. म्हणजे ते वजनाप्रमाणे त्यांच्या वयाप्रमाणे त्यांना ते औषध पाजायचं असतं बघा. हो का, वैरणसुद्धा टाकली आहे बघा. हो, ही ज्वारीची तर किती खाल्ली, दोन दोन घास तोडलेत बघा. वैरणसुद्धा तशीच पडली, वैरणसुद्धा खायनात बघा, अशा अवस्था आहे. आणि पाणीच मात्र सारखी पिती ती, थोडं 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 सारखं पाणीच पिती. करायचं काय, असू द्या. कसं असतं माहिती आहे का, लई टेन्शन घेऊन पण टेन्शन कमी होत नाही. कसं असतं माहिती आहे का, आपण किती जरी संकट आलं तर चेहऱ्यावरती हास्य पाहिजे. पण आज तुम्हाला सांगतो एक दोन करडं आजारी पडलं असतं काय वाटलं, सगळा खांडवा आजारी पडला आहे, त्याच्यामुळं सध्या टेन्शन आहे, त्याच्यामुळं आज जरा उशीर झाला. आता बघा कपडे बिपडे घातली ती, तर आता जायचं आहे बघा दिघंचीला, नाही तर आटपाडीला टोचायला. कणकणी आली ह्याच्यामुळं लहान मुलांना. आणि तुम्हाला माहीत आहे लहान मुलांचं कसं असतं माहीत आहे का, थोडं आजारी पडलं की बघा जास्तच होते, असं अवघड झाले काम.
त्या करडामुळं टेन्शन आले. आणि तुम्हाला सांगतो, या करडांसाठी 2-3 क्विंटल आतापर्यंत मका चारली आहे. अहो वर तर किती म्या खाया घातलं, जुंधळ्याची वैरण घातली, सगळं घातलं. म्हणजे एवढी करडं चांगली सांभाळून सुद्धा. तर आता बघा जातो आता एकदा सगळी दवाखान्यात गँग घेऊन. कारण माहिती आहे, एकाला जर उशीर झाला तर दुसरं सुद्धा आजारी पडतं, कारण का संपर्क आहे ना हो. म्हणून म्हटलं आता लवकरच जायचं आहे. तरी लवकर म्हटलं तर सकाळचे 11 वाजले द्या. आता जायचं बघा. आता तुम्हाला सांगतो, दूध घालून आलोय, दूध घालून आलोय, ती गाडीची किटली तशीच आहे. होय, आता गाडीची किटली तकड ठेवून येतो. आधी गाडीची किटली ठेवतो आणि पुन्हा जातो, नाहीतर गाडीची किटली गाडी संग तशीच येई आणि इथं पण अवघड होऊन बसायचं. काय करायचं, जनावराला एवढं चांगलं सांभाळून सुद्धा जनावरं बघा तुम्हाला सांगतो घायला लागली ती. काय करायचं, लय अवघड झालं आहे काम. आणि पाऊस पडला की असं काय ना काय आजार निघतात बघा. त्यांना जंताचा डोस पण आणला आहे, जंताचा डोस पण पाजायचा आहे. तुम्हाला सांगतो, म्हणजे पावसाळा पडला की माणूस म्हणतो याला बरं झालं पाऊस. ही नवीन चारा असतो हो, आणि नवीन चाऱ्याचं जे हिरवळ गवत असतं का, ह्या गवतानं बारीक बारीक किडं असते तो, मग ती किडं खाते ती आणि मग ती पोटात तुम्हाला सांगतो गेलं का ती आजारी पडते. तर तो आता माझी करडं पडली ती अजून ही संसर्गजन्य आजार असतो. दोस्तांनो, लसीकरण करून घ्या. मी पण आता लसीकरण करणार आहे. आणि औषधं ही पाजून घ्या, जंताचं ही औषध. कसं आहे, जनावरं निरोगी तर आपण सुखी. जनावराच्या चेहऱ्यावरती टवटवी असेल तरच आपल्या चेहऱ्यावरती टवटवी, नाहीतर काय फायदा काहीच नाही. तर निघतो बाई, आता काय करायचं. अनुराधा, झालं का तुझं? बर बर बर, खा 2-3 बिस्किट, पाणी पी आणि बाटली बारकी भरून घ्या, पिशवीत टाका. म्हणजे जर पुन्हा ताण लागली, उलटी झाली तर पाणी आपल्याजवळ असावं ना. पाणी नसल्यावर पुन्हा काय, पाण्याला तर जीवन म्हणते, पाणी महत्त्वाचं पाहिजे. कुठं बाहेर जाताना कसं माहिती आहे का, हे लग्नात गेल्यामुळं ह्याच्यामुळं तुम्हाला सांगतो पाण्यात बदल पाणी इतकं गार होतं, ते गार पाण्यामुळेच बघा हे आज आजारी पडलीत. बघ काय करायचं, आजारी पडली का घरातलं टेन्शन येतं. पण असू द्या, टेन्शन सांगून तर काय कमी होणार आहे का?